श्री गणेशाय नमः. सार्थ श्री ज्ञानेश्वरी. अर्जुना, जोंधळ्याचे बी पेरले, ते उगवले, कणसाला येण्याइतके वाढले, तर जोंधळ्याचे कणीस पाहिल्यावर तो पेरलेला दाणा नाहीसा झाला म्हणायचा का वाढला म्हणायचा? म्हणून जर जग बाजूला करून कोणी मला पाहण्याचा प्रयत्न करेल तर त्याला मी दिसणार नाही, कारण मी विश्वापासून वेगळा नाही, तर मी विश्वरूपच आहे. हे महावीरा, म्हणून आता तू तुझ्याही मनाची खुणगाठ बांधून घे की मीच विश्वंभर आहे. मी जरी तुला नाना शरीरांनी नटलेला दिसत असलो तरी ती सर्व रूपे, आकार, देह हे एकाच गुणांनी बांधलेले आहेत. पार्था, जसा मनुष्य मी मेलो अशी स्वप्नात स्वतःबद्दल कल्पना करतो किंवा कावीळ झालेल्या माणसाला सारे जगच पिवळे दिसू लागते. सूर्य उगवला की त्याच्या प्रकाशाने ढग दिसू लागतात, पण जेव्हा ढगांनी सूर्य झाकळतो तेव्हाही तो त्याच्याच प्रकाशाने दिसतो. अर्जुना, आपणच जर आपल्या सावलीला घाबरून गेलो तर ज्या सावलीला आपण घाबरलो ती सावली कुणाची असते? आपलीच ना? त्याप्रमाणे या नाना भिन्न देहाकृती तू या जगात पाहशील त्या सर्व माझ्याच आहेत. मीच त्यात अनेकत्वाने प्रगटलो आहे, हे मात्र मनोमन नीट जाणून घे. मी बद्ध आहे की मी मुक्त मोक्ष आहे हा प्रश्न स्वतःच्या यथार्थ स्वरूपाच्या अज्ञानाने निर्माण होतो, हे लक्षात घे. अर्जुना, आता मीच मला कोणत्या गुणाने बद्ध करून घेतो ते सांगतो, ते ऐक. आता गुण किती, कोणते, त्यांचा धर्म काय, त्यांचे स्वरूप काय, नावे अन स्थान कोणते, ते सर्व मी तुला एक एक करून सांगतो, ते तू एकाग्र चित्ताने श्रवण कर. या तीन गुणांची नावे अनुक्रमे सत्व, रज आणि तम अशी आहेत. हे तिन्ही गुण मायेपासून उत्पन्न होतात. यापैकी सत्वगुण हा उत्तम, रजोगुण मध्यम, तर तमोगुण हा कनिष्ठ मानला जातो. जशा देहाच्या एकाच बाल, तारुण्य अन वृद्धापकाळ या तीन अवस्था आहेत, तसेच त्या एका मनोवृत्तीमधूनच हे तीन गुण उत्पन्न होत असतात. उत्तम सोन्यामध्ये निकृष्ट दर्जाचे सोने मिसळले तर सोन्याचे वजन वाढत असले तरी त्याचा दर्जा मात्र नक्कीच खालावतो.
आळस आला की आपली जागृती, जागेपण हे हळूहळू नाहीसे व्हायला लागते आणि आपल्याला झोप येऊ लागते. त्याप्रमाणे अज्ञानाचा स्वीकार केला की त्यामुळे आपल्या अंतःकरणातून, मनोवृत्तीमधून हे तीन गुण निर्माण होतात अन वाढू लागतात, ज्यामुळे वृत्तीमध्ये निरनिराळे बदल होतात, ती चंचल होते, त्यांना गुण असे म्हटले जाते. आता हेच गुण त्या देहातल्या आत्म्याला कसे बंधनकारक होतात ते ऐक. त्याचे काय होते, जेव्हा आत्मा हा देह धारण करायला जातो, ते शिवतत्व जेव्हा जीवाभावात प्रवेश करते त्यावेळी कळत नकळत त्याला हा देह म्हणजेच मी असा पहिला भ्रम होतो. तो देहास मी मानू लागतो. मी देह या भ्रमाचा, कल्पनेचा त्याला जो दुष्परिणाम भोगावा लागतो तो असा की मी देह या अभिमानाबरोबरच त्याला त्या देहाची सर्व सुखेदुःखेही बाधक होतात. ज्याप्रमाणे गळाला लावलेल्या घासाच्या मोहाने मासा ते तोंडात धरतो न धरतो तोच इतक्या जोराने तो गळ कोळी ओढतो की मासा गळ लागून प्राण गमावतो. रामकृष्ण हरी. गीता भागवत ज्ञानेश्वरी.